का ग तेजू, काय काम होतं का? लय गडबडीत आहेस.
काय पाडव्याला शुभ मुहूर्तावर मी माझ्या मुलीला इंग्रजी शाळेत दाखल केलं बाई.
असं? आणि किती फी भरलीस म्हणायची?
40,000 रुपये ट्युशन फी आणि येणं जाणं 12,000 रुपये.
म्हणजे 40,000 आणि 12,000 म्हणजे 52,000 रुपये म्हण की.
अगदी बरोबर. पण तुझी मुलगी कुठे शाळेला दाखल केलीस?
मी बाई माझ्या मुलीला मराठी शाळेतच घातली. दादा बरोबर जाती मराठी शाळेत.
माझी दोन्ही मुलं इंग्रजी शाळेतच जातात. इंग्रजी ही जगाची भाषा आहे, त्यांना ती आलीच पाहिजे.
तसं काय बी नाही बघा, जग कळायला मुलासनी आधी आई कळली पाहिजे. आईच्या भाषेतच आई चांगली कळते बरं.
म्हणजे काय म्हणायचंय तुला?
हे बघ, आमच्या मराठी शाळेत अ आ पासून शिकवायला सुरुवात होते ते आईच्या भाषेत, आईच्या मायेनं शिकवलं जातं. मुलाला लहानपणी आई कळली तर मोठेपणी ताई, माई, अक्का कळते. पोराला कसा शिकण्यातला लळा लागतो.
पण ते इंग्रजी शाळेत शिकल्यावर सुद्धा कळतच की.
हे बघ, इंग्रजी शाळेतून तुझं पोरग येऊन तुला आई म्हणण्याऐवजी इतर मुलांचं बघून मॉम म्हणेल. आता मला सांग, तुझं पोरग इंग्रजी शाळेत शिकून आईला मॉम म्हणायला लागलं तर ते घराला कवा बॉम्ब लावेल ते कळायचं बी नाही.
तुझं आपलं काहीतरीच हं.
बरं ते जाऊन दे, तुला तर बरं काही दिवसानं कळलं. दुसऱ्याचं बघून तू निर्णय घेतलास. तुला वाटलं आपण जरा मॉडर्न राहूया, त्याला मी काय करणार?
माझं जरा काम आहे, मी जाते. बाय.
म्हण इंग्रजी शाळा. माझं मोठं पोरगं बी मी घातलं की इंग्रजी शाळेत, पण त्याला चौथी पातूर गणिताचा पाढा सोडा पण क्रियांचा रेडा सुद्धा येईना. जळलं मेलं जळलं मेलं शिक्षण ते. मॅडम नुसत्या लिपस्टिक लावून वटांचा रंग उडेल म्हणून कमी बोलत असतील आणि सर टायनं नरडा घेतला कशाला वरडतील? शिकणं आणि शिकवणं कसं मोकळं पाहिजे. मराठी शाळेसारखं नुसतं नटून थटून गाडीतनं गेलं आणि चार शब्द इंग्रजी बोललं म्हणजे चांगलं शिक्षण म्हणायचं वय. पुस्तकातलं शास्त्र समजून घ्यायचं असेल तर आईच्या भाषेतच शिकायला पाहिजे, नाही का? काय नाही करणं, मला सांगा, तुम्ही कुठल्या इंग्रजी शाळेत शिकायला करतासा? पोरास तुम्ही एक चांगला शेतकरी हाय, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक आणि काय बाय हायसा नव. पण आताच्या ह्या एकच घालून घालणाऱ्या नव्या मम्म्या हिचं बघून ती, तिचं बघून ही घालती आपल्या पोराला इंग्रजी शाळेत. आपल्या मराठी शाळेत पुस्तकं, कपडे, बूट, दुपारचं जेवण आणि शिक्षण सारं कसं फुकट मिळते. साधा सरकारी दाखला लागत कधी बी आणायला अगदी फुकट. आणि ह्यासनी शिक्षण विकत घ्यायची अवध साठवल्या. जळलं मेलं शिक्षण ते म्हणून इंग्रजी शाळा. मला जनावरांचा आणि घरचा आवरायचा आहे, मी जाते हा. पण तुम्ही विचार विचार करून सांगा काय चांगलं आणि काय वाईट ते.
हे अरम्या.
हसते रे ओके रांडीची.
अगं राधा, हे बघ, दोन माणसे रस्त्यावर पडले, बहुतेक ऍक्सिडेंट झाला वाटतं. दादा, मला तर भीती वाटते, चल घरी जाऊया. यांना मदत करत थांबलो आणि घरी जायला वेळ झाला, मम्मी कावेल आपल्याला. हो, चल चल.
ओ, काय झालं? कसे पडलात? लागलं काय? ए सिद्धांत, पाणी दे पाणी. अरे अरे बघ, यांना हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे, यांचं लय रक्त गेले रे.
बरं बरं, लवकर लाव फोन, खूप रागात गेलं यांचं. थांब थांब, मी एखादी गाडी थांबवतो, यांना दवाखान्यात न्यायला हवं. मामा मामा, अहो गाडी थांबवा की. अहो मामा मामा, गाडी थांबवा की. अहो काका काका, गाडी थांबवा की, ऍक्सिडेंट झाला. अहो दादा दादा, अहो थांबवा की, ऍक्सिडेंट झालाय.
हे आरंभ, इकडे या काकांच्या मोबाईलवरून ॲम्ब्युलन्सला फोन लावतो, थांब.
बरं बरं, लवकर लाव फोन, खूप रागात गेला यांचं.
हॅलो ॲम्ब्युलन्स, येथे ऍक्सिडेंट झाला, लवकर या. बरोबर लावला बाबा फोन, ॲम्ब्युलन्स लगेच पाठवतो म्हणून सांगितले.
बरं झालं बाबा, ॲम्ब्युलन्स वेळेत आली, नाहीतर ते दोघे तडफडून. बरं झालं बाबा, ॲम्ब्युलन्स वेळेत आली, नाहीतर ते दोघे वाचले नसते बघ. परवाच आमच्या मराठी शाळेतील शिक्षकांनी आपत्ती व्यवस्थापन याविषयी माहिती सांगितली होती, ती उपयोगात आली म्हणायची.
होय बाबा, चल घरी जाऊया, खूप वेळ झाला.
बाबा किती झालं? सहावीला. ते ही कसली कपडे निळी? हा, निळी कशी काय कपडे? निळी कपडे.
आई. या वीर पराक्रमी पुत्र, 6:30 वाजले, अजून कुठे होता? शाळा सुटल्यावर बसला असशील हुदुड्या मारत. तुला तर मुडद्यानं हाणाय पाहिजे.
अगं आई थांब, मी आणि सिद्धांत शाळेतून येत असताना वाटेत एक ऍक्सिडेंट झाला होता. आम्ही जर त्यांना वेळेवर मदत केली नसती तर ते तडफडून मेले असते. आम्ही ॲम्ब्युलन्सला बोलावले आणि त्यांना दवाखान्यात पोहोचवले.
अरे माझ्या सोन्या, लय गुणाचं बाळ माझं, चांगलं काम केलंस बर का. अडीअडचणीला आपण एकमेकांना मदत केली पाहिजे.
अगं राधा, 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 शाळेची बस येईल, थोडा भात खा बघू.
नको मला.
किती दमवतेस मला, अजून तुझे सॉक्स आणि बूट घालायचे आहेत. माझं शहाणं बाळ ते, थोडा भात खा बघू. अगं आणि थोडासा खा बघू.
हॅलो. आरंभ, जेवण झालं की म्हशीला चार पेंढ्या वरण टाक. आणि हे बघ, संध्याकाळी घरी आलास की धुणं तेवढं वाळत टाकले, ते तेवढं घरात घे. आवर, शाळेची वेळ झाली. आरंभ, जेवण झालं की म्हशीला चार पेंढ्या वरण टाक. आणि हे बघ, संध्याकाळी घरी आलास की धुणं तेवढं वाळत टाकले, ते तेवढं घरात घे. आवर, शाळेची वेळ झाली, मी जाते शेताकडं.
अजून शाळेची बस कशी आली नाही?
का गं तेजू, का आली होतीस?
यावेळी इंग्लिश मीडियमची बस येते ना, मुलांना शाळेला पाठवायला आले होते.
असं होय.
काय सांगू बाई, रोज सकाळी सकाळी या दोघांचा आवरताना माझ्या नाकी नऊ येते. कोणाला सॉक्स आणि बूट घालून द्यावा लागतो, तर कोणाला टाय आणि ड्रेस घालून द्यावा लागतो. पुस्तकात दप्तरातील पुस्तकेही मलाच गोळा करून द्यावी लागतात आणि दप्तरही मलाच भरून द्यावी लागते. माझी तर खूप दमछाक होते बाई. पण तू एवढ्या सकाळी
हॅलो.
माझी तर खूप दमछाक होते बाई. या त्यांच्या खाण्यापिण्याच्या तक्रारी, मला तर वैताग आला या पोरांचा. पण तू एवढ्या सकाळी सकाळी शेताकडे निघालीस, तुझ्या मुलाला शाळेला कोण पाठवणार?
माझी पोरं लय गुणाची आहेत. सकाळी मला माझ्या कामात मदत करतात आणि स्वतः स्वतःवरून शाळेला जातात. मुलाला या वयापासून स्वतःची जबाबदारी कळायला पाहिजे. आमच्या मराठी शाळेत स्वच्छतेची, कष्टाची, जबाबदारीची कामं देतात. ते म्हणतात नव, श्रम श्रम तिष्ठा.
अगं, श्रम प्रतिष्ठा म्हणायचं आहे काय तुला?
अक्षय बरोबर, श्रम प्रतिष्ठा हे मूल्य त्याच्यात रुजलं पाहिजे, नाही का?
काय दुर्गाताई, तेजूताई, सकाळ सकाळी कसली मीटिंग चालली आहे म्हणायचं?
काय नाही हो दादा, काय नाही हो दादा. तेजू इंग्रजी शाळेत मुलांना पाठवायला आलती. मी आपलं आमच्या मराठी शाळेबद्दल सांगत होते.
बरं झालं इशे निघाला तो. शाळेची पोरं माझ्या दुकानात काय ना काय खरेदी करायला येतात. बघूया म्हटले त्यांची गंमत करून. त्यांनी ज्या तीन त्या 10-12 पोरांची मी परीक्षा घेतली म्हणा की, त्यांनी ज्या तीन चार वस्तू घेतल्या त्याची किंमत मी त्यांना सांगितली आणि तोंडी बेरीज करायला लावली आणि शाळेला कुठं असता हे सुद्धा विचारलं बरं का. तो मुलं हिशोब करत असताना माझं असं लक्षात आलं की मराठी शाळेतली पोरं चुटकीसरशी बेरीज करतात आणि इंग्लिश मिडियमची पोरं बोट मोजीत बसतात बिचारी आणि 10 वेळा चुकत्यात. दुर्गे, तुझं पोरग लय हुशार आहे बरं का. बरं झालं त्या इंग्रजी शाळेत घातलं नाही ते त्याला. तेजूताई, खरं सांगू का, तुमचा राजीव मला चुनचुनीत नाही वाटला. त्या इंग्रजी शाळेत घालून मुलाचं लय नुकसान झालं.
होय दादा, पटतंय मला. मी सुद्धा अभ्यास घेताना ते दिसलं मला. मुलांची काहीच प्रगती दिसत नाही. माझं चुकलं. युनिफॉर्म मधून बूट टाय घालून बसमधून पोरांना इंग्रजी शाळेला पाठवताना आम्हाला इतरांपेक्षा खूप हायफाय असल्यासारखं वाटतं. मात्र खरे संस्कार हे आपल्या मराठी शाळेतच घडतात हे मला पटलं.
माती, माता, लीनता, बुद्धिमत्ता आणि समृद्धता खऱ्या अर्थाने मुलाला लहानपणी कळायला पाहिजे असेल तर मराठी शाळा हा एकच मंत्र. धन्यवाद.